नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओत आपण A W S R D एसच्या मल्टी ए झेडचा ओव्हरव्ह्यू घेतलेला, त्याचे काही कन्सेप्ट आपण समजून घेतलेले. आजच्या भागात आपण काय करणार ते सर्व प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करणार आहोत. बघणार आहोत A W S R D S multi A Z deployment. तर त्याच्यामध्ये आपण कोणकोणते टास्क करणार आहोत. आपण एक डेटाबेसचा सबनेट ग्रुप बनवणार आहोत. तर सबनेट ग्रुप म्हणजे काहीच नसून तो मल्टी ए झेडचा अवेलेबिलिटी झोनचा एक ग्रुप असतो. उदाहरणार्थ मुंबईमध्ये वन ए वन बी हे अवेलेबिलिटी झोन आहेत, त्यांचा एक ग्रुप बनून तो आपण डेटाबेस क्रिएट करताना त्याला असाइन करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, आपण आर डी एस डेटाबेस बनवणार आहोत विथ मल्टी अवेलेबिलिटी झोन ऑप्शननी. त्याच्यानंतर आपण मल्टिपल अवेलेबिलिटी झोनमध्ये आपण काय डेटाबेस क्रिएट करणार आहोत, ठीक आहे. आणि तो डेटाबेस आपण आपल्या रीड रिप्लिकामध्ये क्रिएट होतो की नाही ऑटोमॅटिकली आपण पाहणार आहोत, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण एक टेट टेस्ट डेटाबेस क्रिएट करणार आहोत, ठीक आहे. आणि तो डेटाबेस आपल्या मास्टर ए झेड आणि रीड रिप्लिकामध्ये सिंक असला पाहिजे. हे सर्व आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत. प्रॅक्टिकल करण्याच्या अगोदर आपण डायग्रामनी समजून घेऊ की आपण प्रॅक्टिकली करणार काय आहोत, ठीक आहे. पहिले आपण टास्क करणार आहोत, आपण multi A Z database create करणार आहोत. हा माझा प्रायमरी डेटाबेस अवेलेबिलिटी झोन असणार आहे आणि हा माझा सेकंडरी अवेलेबिलिटी झोन असणार आहे, ठीक आहे. म्हणजे हा जो डेटाबेस इकडे क्रिएट होणार तोच रिप्लिका माझ्या दुसऱ्या ए झेडमध्ये क्रिएट होणार. हा झाला पहिला कन्सेप्ट. दुसरा आपण प्रॅक्टिकली काय करणार आहोत, या रीड रिप्लिका बनवणार आहोत या डेटाबेसचा. आपण रीड रिप्लिका बनवतो तर हा जो रीड रिप्लिका हा प्रायमरी डेटाबेसवर न बनता हा सेकंडरी डेटाबेसचा रीड रिप्लिका होतो. म्हणजेच काय होतं, एखादा ऑपरेशन या मल्टी ए झेडच्या प्रायमरी डेटाबेसमध्ये झालं तो सिंक्रोनाइजली डेटाबेस सेकंडरी डेटाबेसमध्ये होतो आणि सेम जो डेटाबेसमध्ये अपडेट होतो त्याचा रिप्ली रीड रिप्लिका आपल्या या रीड रिप्लिकाच्या डेटाबेसवर होतो. हा प्रायमरी डेटाबेसवर होत नाही, हे फक्त लक्षात ठेवा. तर जाऊया आपण आपल्या कन्सोलवर. नमस्कार मित्रांनो, आता आपण आपल्या ए डब्ल्यू एस कन्सोलला आलेलो आहोत. आपल्याला डेटाबेस क्रिएट करण्यासाठी आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे Aurora and R D S. जर हा ऑप्शन इकडे विजिबल नसेल तर तुम्ही इकडे सर्च करू शकता Aurora and R D S, याला क्लिक करायचं आहे. डेटाबेस क्रिएट करण्यासाठी आपण डेटाबेसेसला क्लिक करणार आहोत. न्यू डेटाबेस क्रिएट करायला क्रिएट डेटाबेस.
आज आपण मल्टी ए झेड पाहणार आहोत. तर आपण माय सिक्वल सिलेक्ट करूया. माय सिक्वल सिलेक्ट करून version eight point zero point four two. Okay, आणि आता इकडे आपल्याला काय करायचं आहे, आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण फ्री टायर बघितलेलं. फ्री टायरमध्ये आपल्याला सिंगल अवेलेबिलिटी झोन देतो, पण डेव आणि जर प्रोडक्शन सिलेक्ट केलं तर आपल्याला मल्टिपल अवेलेबिलिटी झोन देतो. पण कोणताही डेटाबेस मल्टी ए झेडमध्ये क्रिएट करण्याच्या अगोदर एक पहिले प्री रिक्विजिट आहे. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, कोणताही डेटाबेस इन्स्टन्स क्रिएट करण्याच्या अगोदर आपल्याला डेटाबेसचा सबनेट ग्रुप बनवणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आपण काय करूया, सबनेट ग्रुप बनवूया. सबने सबनेट ग्रुप बनवण्यासाठी आपण ॲरो लाईन आर डी एसमध्ये जायचं आहे आणि लेफ्ट हँड साईडला तुम्हाला हा ऑप्शन दिसेल सबनेट ग्रुप. ठीक आहे, तर याला क्लिक करायचं आहे. या सबनेट ग्रुपचा अर्थ काय मित्रांनो, की तुमच्या या ग्रुपमध्ये तुम्हाला कोणते अवेलेबिलिटी झोन ॲड करायचे आहेत. ओके, उदाहरणार्थ मुंबईमध्ये तीन झोन आहेत, one A, one B, one C. ठीक आहे, पण मला माझा जो प्रायमरी मला वन एमध्ये ठेवायचा आहे आणि सेकंडरी मला वन बीमध्ये ठेवायचं आहे. तर त्यासाठी काय करणार, आपण एक ग्रुप क्रिएट करणार. ओके, तर तुम्ही पाहू शकता इकडे create D B subnet group इकडे मेन्शन केलेलं आहे, त्याला क्लिक करायचं आहे आणि आपण नाव देऊया R D S multi Z group, multi Z D B group. Okay, description तुम्हाला द्यायचं आहे आणि व्ही पी सी आपल्याला तो सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, आता इकडे एक महत्त्वाचं गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा तुम्ही multi A Z R D S बनवता, डेटाबेस बनवतात, तर दोन्ही availability zone same V P सीमध्ये असायला हवे. उदाहरणार्थ हा माझ्या मुंबईमध्ये मी हा मल्टी ए झेडचा ग्रुप बनवतोय, तर असं नसलं पाहिजे की एक मुंबईचा मी प्रायमरीमध्ये ठेवेल आणि सेकंडरी मी सिंगापूर, मी मुंबईमध्ये बनवतोय, तर माझं व्ही पी सी त्या सबनेटमध्ये एकच असलं पाहिजे. ठीक आहे, पुढे जाऊया, आपण सबनेट सिलेक्ट करायचे. तर या मुंबईमध्ये मला तीन अवेलेबिलिटी झोन मिळतात आहे, पण मी काय करणार आहे, वन आणि बी सिलेक्ट करणार आहे. ठीक आहे, सबनेट I D आणि सबनेट सिलेक्ट करायचे. एकदा तुम्ही अवेलेबिलिटी झोन सिलेक्ट केले का त्याच्या त्या अवेलेबिलिटी झोनमध्ये कोणकोणत्या सबनेटवर तुम्हाला प्रायमरी आणि सेकंडरी ठेवायचे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला क्रिएट या बटनला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की आपलं availability zone, D B availability zone, ठीक आहे, जो आपण सिलेक्ट केलेले आहे त्यांचा एक ग्रुप आपण क्रिएट केलेला आहे. आता हा ग्रुप आपण आपल्या कशामध्ये वापरणार, आपण आपल्या डेटाबेसमध्ये वापरणार आहोत. ठीक आहे, डेटाबेसला क्लिक करायचं आहे, क्रिएट डेटाबेसला क्लिक करायचं आहे. तुम्हाला हवा असला डेटाबेस तुम्हाला सिलेक्ट करायचा. आपल्या या उदाहरणामध्ये आपण काय करणार आहोत, माय सिक्वेल सिलेक्ट करणार आहोत. माय सिक्वेलला सिलेक्ट करून एडिशन सिलेक्ट करायचं आहे, इंजिन व्हर्जन सिलेक्ट करायचं आहे. आपण इंजिन व्हर्जन जो स्टेबल आहे तो आपण घेणार आहोत. आता इकडे आपल्या टेम्पलेटमध्ये तो विचारतोय की प्रोडक्शन, डेव टेस्ट की फ्री टायर हवं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण फ्री टायरचा डेटाबेस क्रिएट केलेला, पण फ्री टायरमध्ये आपल्याला मल्टी एझेड ऑप्शन मिळत नाही. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला सिंगल एझेड मिळतोय. जर का आपल्याला मल्टी एझेड हवं असेल तर, तर आपल्याला डेव टेस्ट किंवा प्रोडक्शन सिलेक्ट करावं लागेल. तर आपण काय करूया, आपण आत्ता उदाहरणामध्ये डेव टेस्ट सिलेक्ट करूया आणि multi A Z D B instance deploy म्हणून जाऊया. तर तुम्ही या इमेजमध्ये पाहू शकता की प्रायमरी हा आपला डेटाबेस आहे, जिकडे या ए झेड वनमध्ये प्रायमरी बनणार आणि ए झेड टूमध्ये स्टँड बाय म्हणणार. म्हणजेच काय, जेव्हा हा फेल ओव्हर होईल त्यावेळी ऑटोमॅटिकली ट्रॅफिक याला डायव्हर्ट केली जाईल आणि याला ॲज अ प्रायमरी म्हणून इन्स्टंट म्हणून सेट केलं जाईल. ठीक आहे, हे सिलेक्ट केले आपण. डेटाबेस इन्स्टंटचं नाव देऊया आपण D B multi Z instant. इकडे मागच्या वेळी पाहिले आपण की मास्टर युजर नेम तुमचं काय असेल, ऑटो जनरेटेड पासवर्ड असेल पासवर्ड असेल की manage A W S secret manager. आपण काय करूया, सेल्फ मॅनेजला क्लिक करूया, डेटाबेस सेट करायचं आहे, पासवर्ड डेटाबेस. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इकडे इन्स्टंट विचारतोय, तुमचा जो कॉन्फिगरेशन असणार आहे तो कोणता असणार आहे, तुमच्या ॲज पर अवेलेबिलिटीप्रमाणे तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आपल्या या उदाहरणामध्ये आपण D B M five large घेणार आहोत, स्टोरेज जनरल पर्पज घेणार आहोत, एडिशनल स्टोरेज कॉन्फिगरेशनमध्ये ऑटो स्केलिंग हवं आहे तर आपण तुम्ही एनेबल डिसेबल करू शकता, मी डिसेबल करतोय. कनेक्टिव्हिटी हे आपण सर्व जे काही ऑप्शन्स आहेत आपण आर डी एसच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत, त्यामुळे आपण जास्त वेळ आपण याच्यावर घालवायचा नाही आहे आणि पुढे जायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट, इकडे दोन ऑप्शन बघा मित्रांनो. हा आपला डिफॉल्ट व्ही पी सी आहे आणि या डिफॉल्ट व्ही पी सीमध्ये आपण एक डेटाबेसचा एक सबनेट ग्रुप क्रिएट केलेला. ठीक आहे, तर हा आपण हा आपला सबनेट ग्रुप क्रिएट केलेला, हा सबनेट ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. Public access yes, security group firewall. आपण तुम्हाला लक्षात असेल तर आपण पहिल्या व्हिडिओपासून आपण एक सिक्युरिटी ग्रुप बनवलेला डी बी A G, yes. आणि ह्या डिफॉल्टला काढायचं आहे. तर डेटाबेस ए जी जो सिक्युरिटी ग्रुप आपण बनवलेला तो सिलेक्ट करणार आपण. आर डी एस प्रॉक्सी वगैरे काही ठेवणार नाही. एडिशनल कॉन्फिगरेशनवर यायचं आहे. एडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये database port three three zero six दाखवतो आहे. पासवर्ड ऑथेंटिकेशन, ठीक आहे, रिटेन्शन, एडिशनल मॉनिटरिंग जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एनेबल डिसेबल करू शकता. एडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये जायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला इनिशियल डेटाबेस आपण नाव देऊया A W S D B, D B parameter MySQL, enable automatic backup. Okay, सध्या आपण हा एनेबल करूया, कारण हा बॅकअप जर नसेल ना मित्रांनो, तर जेव्हा आपण रीड रिप्लिका बनवतो ना, तर त्यावेळी ते पॉसिबल होत नाही रीड रिप्लिका बनवतो. तर रीड रिप्लिका बनवण्यासाठी महत्त्वाचं असतं की तुमच्या मास्टर डी बीवर तुमचा बॅकअप ऑप्शन एनेबल असलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण रिटेन्शन वन डेचं ठेवूया. बॅकअप विंडो नो प्रेफरन्स, बाकी सर्व ऑप्शन जे ॲज it is आहेत तसं सिलेक्ट करायचे आणि क्रिएट डेटाबेसला क्लिक करायचं आहे. आता जेव्हा क्रिएट डेटाबेसला आपण क्लिक करतो ना, त्यावेळी तो दहा पंधरा मिनटं वेळ घेतो. तो वेळ वाचवा म्हणून मी काय केलेलं आहे, ऑलरेडी आपण एक डेटाबेस क्रिएट केलेला आहे. ठीक आहे. हा जर तुम्ही याचं कॉन्फिगरेशन बघणार मित्रांनो, तर आपण खाली येऊया. नेटवर्किंगमध्ये तुम्हाला अवेलेबिलिटी झोन दाखवतो आहे, सिक्युरिटी ग्रुपमध्ये आपला डेटाबेस एच जी दाखवतोय आणि सबनेटमध्ये तुम्ही पाहू शकता या सबनेटमध्ये दोन सबनेट दाखवतोय, एक अवेलेबिलिटी झोन वनचा आणि अवेलेबिलिटी झोन टूचा. ठीक आहे. आणि खाली जर तुम्ही स्क्रोल करत आलात तर तुम्ही पाहू शकता रिप्लिकेशन. ठीक आहे, ह्या रिप्लिकेशनचं इन्स्टन्सचं नाव आहे. ठीक आहे, आणि हा रिप्लिकेशन इकडे एनेबल झालेला आहे. इकडे एक एंट्री दाखवतो म्हणजेच काय, हा रिप्लिकेशन एनेबल झालाय म्हणजेच काय, प्रायमरी डेटाबेस जो काही डेटा अपडेट होणार, क्रिएट होणार, तो सायमल्टेनियसली आपल्या दुसऱ्या अवेलेबिलिटी झोन टू मध्ये सिंक होणार. आता एक दुसरा एक कन्सेप्ट आहे मित्रांनो, रिप्लिकेशन, रीड रिप्लिका. जसं आपण सेकंडरीमध्ये डेटा रिप्लिका करतो जो सिंक्रोनाइज असतो, तसंच असिंक्रोनाइजसाठी तुम्ही एक रीड रिप्लिका बनवू शकतात. उदाहरण घ्या की तुमचं मेन ॲप्लिकेशन आहे आणि या मेन ॲप्लिकेशनला तुमचा प्रायमरी डेटाबेस कनेक्टेड आहे. ठीक आहे, आणि हा जो ॲप्लिकेशन आहे हा सर्व क्रूड ऑपरेशन करतो. ठीक आहे, क्रिएट, अपडेट, डिलीट हे त्याचं डेली ट्रान्झॅक्शन चालू असतं. ठीक आहे, हे आहे फंक्शनल लेवलला. पण आता मॅनेजमेंट लेवलला समजा त्यांना रिपोर्टिंग काढायचे आहे based on daily transaction data, त्यावेळी काय करायचं, त्या रिपोर्टिंग आणि ॲनालिटिक्ससाठी आपला प्रायमरी डेटाबेस न वापरता आपण त्यांना एक रीड रिप्लिका द्यायची, म्हणजेच या प्रायमरी डेटाबेसची एक कॉपी ज्याच्यावर ते रिपोर्टिंग आणि ॲनालिसिस करू शकतील. तर ते करण्यासाठी आपण काय करणार आहोत, या डेटाबेसला सिलेक्ट करणार आहोत.
ॲक्शनमध्ये जाणार आहोत आणि याला हे तुम्हाला ऑप्शन दिसते क्रिएट रीड रिप्लिका, या रीड रिप्लिकाला क्रिएट करणार आहोत. ठीक आहे. आता रिप्लिका तो तुम्हाला सोर्स विचारतोय. ठीक आहे, हा आपला सोर्स आहे जिकडे आपला इन्स्टंट आपण क्रिएट केलेला आहे. ठीक आहे, आणि आपण याला नाव देऊया R D S M W read read replica. Okay, त्याच्यानंतर आपल्याला क्लास विचारतो आहे कोणता स्टँडर्ड, आपण स्टँडर्ड क्लास घेणार आहोत जो आपण एम फाय लार्ज सिलेक्ट केलेला आहे. आता इकडे सर्वात सुंदर गोष्ट काय माहिती आहे मित्रांनो, रीड रिप्लिकाची, हा आपल्याला क्रॉस रिजन रीड रिप्लिका करायला देतो. उदाहरणार्थ आता समजा माझा मुंबई रिजनमध्ये एखादा डेटाबेस आहे, मी त्याला सिंगापूरच्या रिजनमध्ये पण करू शकतो. उदाहरणार्थ तुमचं फॅक्टरी आहे किंवा रिजनल ऑफिस तुमचं मुंबईमध्ये आहे, पण तुमचं हेड ऑफिस सिंगापूरला आहे किंवा आउट ऑफ इंडिया आहे. ओके, त्यांना त्यांच्या कंट्रीमध्ये त्यांच्या रिजनमध्ये तुमचा रीड रिप्लिका हवा असेल तर काय करू शकतो, मी इकडे कोणतंही रिजन मला जे हवं आहे ते मी सिलेक्ट करू शकतो. इकडे पाहू शकता तुम्हाला मित्रांनो, आपल्याला क्रॉस रिजन ऑप्शन देत आहे. ठीक आहे, समजा मला यू एसमध्ये हवं आहे, फ्रँकफर्टमध्ये हवं आहे, आयर्लंडमध्ये हवं आहे, मी कोणत्याही क्रॉस रिजनमध्ये मी ते सिलेक्ट करू शकतो. काय करूया, आपल्या टेस्टिंगसाठी आपण मुंबई रिजन सिलेक्ट करूया. ठीक आहे, आणि आपण बाकीचे काय ऑप्शन्स आहेत हे ॲज it is आपल्याला ठेवायचे आहेत. ॲडिशनल स्टोरेज स्केलिंग तुम्हाला हवं आहे का? मल आणि याच्यामध्ये एक सुंदर गोष्ट आहे की तुम्ही रीड रिप्लिकाला मल्टी एझेडमध्ये पण रिप्लिका करू शकता. कनेक्टिव्हिटी सेम, सबनेट ग्रुप पण आपण सेम सिलेक्ट करणार आहोत. ओके, त्याच्यानंतर public accessible yes, security group आपण सेम ठेवणार आहोत, एच जी. अवेलेबिलिटी झोन आपले वन आणि ए आलेलं आहे, वन ए आणि वन बी. बाकी additional configuration three three six आहे. Password, database inside, okay, enable enhancing monitor तुम्हाला हवं असेल तर सध्या मी ऑफ करतोय. बॅकअप ऑप्शनला सुद्धा मी ऑफ करतोय, कारण मी ऑलरेडी आपल्याकडे तीन रिप्लिका क्रिएट होणार, एक तर सेकंडरीची रिप्लिका असणार आहे आणि माझी ही रीड रिप्लिका असणार आहे, त्यामुळे रीड रिप्लिकाचा बॅकअप घ्यावायची असं गरज वाटत नाही आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला क्रिएट रीड रिप्लिका करायचं आहे. हा थोडा वेळ घेईल मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता डेटाबेसच्या डॅशबोर्डवर त्यांनी कसं रिलेशन सेट केलेलं आहे. हा आपला मास्टर डेटाबेस आहे, म्हणजेच primary M Z D B instance. जसं आपण त्याच्या रीड रिप्लिका क्रिएट केली, त्यांनी बघा त्याचं स्टेटस काय दाखवतोय, मॉडिफाय, म्हणजे तो अपडेट करतोय आणि याला लिंक केलेलं आहे या आर डी एस म्हणजे रीड रिप्लिका डेटाबेस. आता हा सुद्धा क्रिएट होतोय, थोडा वेळ घेईल इकडे मित्रांनो. तोपर्यंत आपण काय करूया, या व्हिडिओला पॉज करूया आणि जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा आपण पुन्हा रिझ्यूम करूया. पाहू शकता आपला रीड रिप्लिका डेटाबेस क्रिएट झालेला आहे. Successfully created replica R D S M Z D B read replica in Asia Pacific. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला आपल्याला मास्टर डेटाबेस का काहीतरी डेटाबेस क्रिएट करायचे आहे. ओके, आणि तोच डेटाबेस आपल्या रीड रिप्लिकामध्ये क्रिएट झाला पाहिजे. आता ही फंक्शनॅलिटी वर्क होते की नाही त्यासाठी आपण काय करायचं आहे, टेस्टिंग करायचे आहे. आपण काय करणार आहोत, एका ई सी टूला आपल्या मास्टर डेटाबेसशी कनेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर त्याच ई सी टूमध्ये आपण या रीड रिप्लिकाला कनेक्ट करणार आहोत आणि जो डेटाबेस आपण मास्टरमध्ये क्रिएट करणार तोच डेटाबेस आपल्या रीड रिप्लिकामध्ये आपल्याला दिसायला हवा. ठीक आहे, तर आपली प्रोसिजर सेम असणार आहे. डेटाबेस क्रिएट कनेक्ट करण्यासाठी आपण या एंड पॉईंटला कॉपी करणार आहोत आणि एका ई सी टूमध्ये आपण त्याला कनेक्ट करणार आहोत. ठीक आहे, याला मी आता डुप्लिकेट क्रिएट करतो आणि ई सी टू इन्स्टंटमध्ये जाऊया आपण. आपल्या ई सी टू इन्स्टंटला जाऊया. इन्स्टंटमध्ये आपल्याकडे ऑलरेडी एक आहे विंडो बेस इन्स्टंट, कनेक्ट करूया आर डी पी. ठीक आहे, आपण हे विंडो क्लोज करूया आणि आपण कमांड प्रॉम्प्टवर येऊया. सी एम डी टाईप करायचे, <coughs> सॉरी, आणि याला कमांड प्रॉम्प्टला आपण run as a administrator clear करणार आहोत. आता आपल्याला डेटाबेसला क्रिएट कर कनेक्ट करण्यासाठी आपली कमांड आहे MySQL user admin P password आणि एच, आणि हा जो डी बी इन्स्टंट आहे आपण आपल्या मास्टर डेटाबेसचा तो आपण इकडं आपण कॉपी केलेला आहे. ठीक आहे, हा माझ्या मास्टर डेटाबेसचा इन्स्टंट आहे, आपण कॉपी केला, इकडे पेस्ट केला आणि एंटर केलेली आहे. आणि आता आपल्या एंटर केल्यानंतर आपला पासवर्ड विचारणार. ओके, जो आपण डेटाबेस क्रिएट करताना बनवलेला डेटाबेस इन्स्टंट कनेक्ट झालेला आहे. तर आपण आपल्या डेटाबेसला कनेक्ट झालेलो आहोत. आता आपल्याला पाहायचं आहे की याच्यामध्ये कोणकोणते डेटाबेसेस आहेत. तर आपल्या कमांड आहे शो डेटाबेसेस सेमिकोलन एंटर. तर तुम्ही पाहू शकता आपल्याकडे हा एक A W S mystery information schema हे डेटाबेस आहेत. तर आपण काय करूया, एक डेटाबेस आपण क्रिएट करूया. क्रिएट डेटाबेस ॲज्युर मिस्ट्री. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता आपल्याला सक्सेसफुल मेसेज आलेला. तर पाहूया आपल्याला तो डेटाबेस अपडेट झाला आहे की नाही. येस, तर आपल्याकडे काय आहे, ॲज्युर मिस्ट्री आहे, ए डब्ल्यू एस मिस्ट्री आहे, हे आपल्याकडे डेटाबेस क्रिएट झाला. आता हे डेटाबेस आपल्या रीड रिप्लिकामध्ये क्रिएट व्हायला हवेत. ओके, तर आपण काय करूया, पुन्हा एक कमांड विंडो ओपन करूया आणि यावेळी आपण आपल्या रीड रिप्लिकाच्या डेटाबेसला आपण कनेक्ट करणार आहोत. ठीक आहे, आपण ह्या कॉपी सिलेक्ट करणार आहोत या रीड रिप्लिका डेटाबेसला, त्याचं कनेक्शन जो एंड पॉईंट आहे त्याला कॉपी करणार आहोत आणि आपल्या कमांड प्रॉम्प्ट येणार आहोत. आपण कमांड देणार आहोत MySQL user admin hyphen P hyphen H आणि एंटर करणार आहोत. डेटाबेस हा कनेक्ट झालेला आहे. ठीक आहे, आपण आता आपल्या रीड रिप्लिकाला आपण डेटाबेसला कनेक्ट झालेलो. आपण पाहूया याच्यामध्ये कोणकोणते डेटाबेसेस क्रिएट झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता जे माझ्या मास्टर डेटाबेसमध्ये होते, तुम्ही आपण कंपेअर करूया दोन्ही व्हिडिओ विंडोज. ठीक आहे, जे मास्टर हा आपल्या मास्टर डेटाबेसचं रिझल्ट आहे. ठीक आहे, आणि हा आपल्या रीड रिप्लिका डेटाबेसचा रिझल्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे जो डेटाबेस क्रिएट झाला आहे Azure Mastery, A W S Mastery, same to same same database आपण आपल्या रीड रिप्ला रिप्लिकामध्ये सेम डेटाबेस आपल्या रीड रिप्लिकामध्ये क्रिएट झालेला आहे. आता हा महत्त्वाची गोष्ट एक सांगायची इकडे इच्छितो मी. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो रीड रिप्लिका असतो ना हा रीड ऑनली असतो. ओके, याच्यावर फक्त रीड रिप्लिका क्रिएट होतात. जर तुम्ही या रीड रिप्लिकामध्ये एखादा डेटाबेस तुम्ही क्रिएट करायला गेलात, समजा create database Google Cloud, okay, आणि एंटर केलं तर काय मित्रांनो बघा काय एरर येते आपल्याला. आपल्याला एरर येते error one two nine zero MySQL server is running with read only option, so it cannot execute this statement. तर हा रीड रिप्लिका इन्स्टंट काय आहे आपला फक्त रीड करण्यासाठी आहे, त्याच्यामध्ये तो आपण कोणताही डेटाबेस क्रिएट करू शकत नाही. तर समजलं मित्रांनो हे रीड रिप्लिका कसं वर्क होतं, मल्टी एझेड कसं वर्क होतं. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.